हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, तुमची पूनमताई जरा जास्त व्यस्त आहे बरं का, त्याच्यामुळं कुणाकडं मला लक्ष द्यायला भेटाना. आणि मी जरी नाही कुणाकडे लक्ष दिलं तरी काय काय फालतूक माणसांना मला उत्तर पण द्यावंच लागतं या. तर तुम्हाला सांगते, फालतूक माणसांना उत्तर द्यावं लागतंय. तर आता मी काय कुणावर कुणाचं काय चाललंय कुणाचं काय नाही ही काय मी काय बघत नव्हती. माझ्या मागं माझं काम आहे चालू. आणि तुम्ही तर बघितलंय, मी दिवस म्हणजे मी दिवसभर कामात असते भावा बहिणीनं, मला स्वतःला माझ्या जेवणाचा वेळ भेटत नाही. तर ह्या फालतूक अशी फालतूक माणसं आहेत ही की जी सतत माझ्या नावाने, म्हणजे माझ्या नावाने तर हाईच आहे, पण काय त्यांचा माझ्यावर दुश्मनपणा आहे तीच कळत नाही. मला मोठ्या माणसाशिवाय बोलतच नाही तर बावळाट लोक. आता बावळाट लोकांची मी धडाधड नावं घेणार, कारण की त्यांना वाटत असेल आम्ही नाही नाव घेतलं म्हणून ही नाही नाव घेणार. तर मला कसं आहे, मला महागून वार करायची सवय नाही. मी काय जी बी काय असेल ती स्पष्ट स्पष्टच बोलत असती. मला स्पष्ट बोलण्यात इंटरेस्ट आहे, स्पष्ट बोलण्यात मला इंटरेस्ट आहे. मी महाग काय कोणाविषयी बोलत नाही. मला जी बी काय बोलायचं ना ते मी तोंडावानी स्पष्ट बोलत असती. मग तिथं कुणाला माझा राग आला ना तरी चालेल. तर आता मगाशी मला बऱ्याच अशा कमेंट आल्या, तसं तर त्या कमेंटवर मी लक्ष दिलंच नव्हतं बरं का. म्हणलं आले असत्याला अशाच, जिथे आपापल्या पद्धतीने जगतंय जगू द्या. आणि विषय असा आहे की कमेंट आलत्या मला राजूच्या पिंकाबद्दल. तर पिंकाबद्दल कमेंट आल्या होत्या, तर मी कानात टाकल्या होत्या त्या कमेंट. आणि परत म्हणलं चला जरा बघूच म्हणलं आपण पण व्हिडिओ नेमका काय बनवलाय. मला आता काय कायच्या कमेंट अशा होत्या की पिंकीनं बरोबर तुला उत्तर दिलं. आता उत्तर तिचं बघायला कुणाला वेळ आहे, ती हाय बाय मोकळी, ती बाय मोकळी आहे, तिला ना काम ना धंदा, आणि तिला घेणं बी नाही, तिला एवढी आज बी नाही संसाराची, त्याच्यामुळे विषय येतच नाही ना काय. तर कसं आहे, काम असलेला माणूस सतत व्यस्त असतो आणि तो त्याच्या नादात असतो. फालतू गिऱ्या माणसांचं कसं असतं माहितीये का, ज्याला कामच माहित नाही ती दुसऱ्याला मोठी म्हणत्याल, काय काय म्हणत्याल. आता मला मोठी, तिचं म्हणणं काय आहे माहितीये का, तिने व्हिडिओमध्ये असं उल्लंघन केलेलं आहे, म्हणजे व्हिडिओमध्ये उच्चार केलाय की कोणत्याही मोठ्या माणसांना कोणत्याही मोठ्या माणसांना आमच्याबद्दल कमेंट करू नका.
कोणत्याही मोठ्या माणसांना. तर पहिलं तर मला ह्या प्रश्नाचं तिच्या उत्तर द्यायचं, म्हणजे स्पष्टीकरण द्यायचंय आणि उत्तर पण द्यायचंय तिला की बाये मोठं आम्ही कष्टाने झालोय, तुझ्यासारखं बसून नाही बर का. पहिलं तुझ्या प्रश्नाचं उत्तर, मोठं व्हायला साठी भरपूर मेहनत घ्यावी लागती, हातपाय हलवावं लागत्यात, वाळव्या लागूस तर बसून माणूस मोठा होत नाही बर का. आणि पोटाला पिळं पण घालावं लागत्यात जीवनात मोठं व्हायचं म्हणल्यावर. तुझ्यासारखं रोज नंदुलाल नाही. आता आमचं कसं आहे माहितीये का, आता तुला सांगायचं झालं तर आम्ही कष्टावर विश्वास ठेवणारी माणसं आहेत. आम्ही म्हणजे आता माझं स्वतःच सांगते, मी कष्टावर विश्वास ठेवणारी. आता मी झंपर शिवत शिवत आहे ना, तुझा म्हणजे व्हिडिओ मी बघितला, तुझा पूर्ण बघितला, तू कशी बोलती, कसं पॉइंट मारती, कसं तुझ्या पॉइंट मधून काय बोलण्याचा प्रयत्न करती. अगं तीन लेकराची आहे मी, तीन लेकरं काढली म्हणजे मी कानातून नाहीत काढली, किंवा मी बोळ्यानं दूध पित नाही. आज एवढा मोठा संसार केलाय म्हणजे काहीतरी थोडंफार डोकं असल्याशिवाय नाही केला. तुझ्यासारखं मला आहे ना फालतूगिरीत टाइम नाही, फालतूगिरीत मी टाइम वेस्ट करत नाही. त्याच्यामुळे आहे ना तुला माझी वॉर्निंग समज की तुझी ही सतत म्हणती ना मला जी सासरवस हाय सासरवस हाय त्यो मी कुणाला सांगणार नाही, कुणाला सांगणार नाही आणि कुणाचं नाव घेणार नाही. अगं नाव घ्यायला त्याच्यात हिंमत लागती. आणि राहिली गोष्ट तर बळच कुणी कुणाचं नाव घेत नाही. जर तुला असला तर तू ठामपणे म्हणू शकते की मला ह्या माणसाचा सासरवस आहे. आम्ही तुझ्या दारात वर्षातून सहा महिन्यातून एकदा येतोय, ती बी आमच्या बापाचं दार आहे. तुझं काय घेऊन बसली तू आलेली आणि तू काय लागली सांगाय आम्हाला. ती बी आमच्या बापाचं दार आहे. वर्षा सहा महिन्यातनं तिथं यायचं बी आम्हाला बंधन आहे. आणि कसं आहे माहितीये का, तू काय म्हणती की आम्ही तर कुणाला खेटत बी नाही. अगं तू खेटू बी नको आम्हाला, तुझी खेटू तुझी खेटून घ्यायचं ही बी राहिलं नाही आता. आम्ही कोणाला खेटत नाही आणि आमकं नाही तर आम्ही येतो बाई तुला खेटायला. आणि तू काय सारखी म्हणती की म्या माझ्या तोंडाने ही म्या जर सगळ्यांचं काढलं ना तर लय निघल. तर मला काय म्हणायचंय, आम्ही काय काय केलंय सांग तू, मी स्वतः तुला फुल परवानगी देती. ऐकू दे तुझ्या तरी कानानी, आपलं तोंडानी, आमच्या कानाला ऐकू दे तुझ्या तोंडानी की आम्ही काय काय केलंय नेमकं. आता आम्हाला तर नाही माहिती आम्ही काय केलंय, पण तुला पूर्ण माहिती आहे, त्याच्यामुळं तू सांग. जसं तुझं आम्ही सांगितलं ना तसं तू सांग आमचं.
आणि पूर्ण तुला आहे ना ही दिलेला आहे, मी परवानगी दिलेली, सांग. तू म्हणती ना की सतसारखी व्हिडिओ मध्ये काय सांगण्याचा प्रयत्न करती तू, काय नाही देव जाण. तुझी म्हणती ना की मी जर सांगायला लागलं तर भरपूर सगळ्यांचं मी जर ठेवलेलं आहे, तर तू काय सांगायचंय ना ती सांग, ऐकू दे मला पण, मी खंबीर आहे त्याला. तू सांग, फक्त सांग, ऐकू दे मला आणि माझ्या नवऱ्याला पण ऐकू दे. तुला जर काय दिसलं असेल आमचं तर सांग, तुला आहे ना आमचं माहिती सगळं, तर तू सांग. अजून बी तुला म्हणती, कारण की आम्ही हर्या हुर्या नवरं सोडून आता आहे ना ह्याच्या त्याच्याच मागं हिंडतोय बघ. तुला सांगायचं झालं तर आम्ही नवरं सोडून आता ह्याच्या त्याच्याच मागं हिंडतोय. आम्हाला आज नाही कुठल्या गोष्टीची. हे काय सगळी लोक बी बघतात रोज. मी तर मी तर आहे ना रोज इकडं तिकडं ह्याच्याकड त्याच्याकड फिरायला गेलेले, तू रोज बघती मला, बरोबर आहे. तुझं खरं धावलं म्हणून तू काय म्हणते दुसऱ्याच्या काय माणसाची मनच आहे. ज्या वेळेस माणूस माणसाला रेटत नाही ना त्यावेळेस माणूस त्याच्या चरित्र्यावर बोट उचलतात. तसं आता तुझी कर्तबदारी सगळ्या दुनियाला माहिती आहे, आणि तू काय शंभर वेळा सांगतीस म्या काय नाही काय केलं, म्या काय नाही केलं, माझ्या इज्जती पोतारा फिरावला आणि माझी इज्जत. आता तुझी इज्जत आता काय तुझ्या इज्जतीला आता बोलावं बाई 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 बाई. नाव घेतलं तरी शरम वाटायसारखी आहे ग बाई इज्जत तुझी. तो केलेलं तू कशी मान्य करणार? तू तुझ्या पोटच्या लेकराच्या सुद्धा खोट्या शब्दा व्हायला मागं पुढं बघितलं नाही, तर आमचं तर काय, आम्ही तर कुण्या झाडचा पालाय बाई. तुझं पोटचं नऊ महिने नऊ दिवस उदरात वाढवलेलं त्याचं तू शब्दा घ्यायला मागं पुढं सरली नाही, आणि कुठल्या बी का गोष्टी अशा तू करून त्याच्या शब्दा घ्यायला त्या लेकराच्या मागं पुढं बघत नाही, तर तू आमच्या सारख्यांना काय करणार आहे? आणि राहिली गोष्ट तर तू सारखी मला म्हणते ना मोठी माणसं मोठी माणसं, म्हणजे व्हिडिओ मधून जी ही द्यायला बघता ना, तुझा नवरा बी काय लेवलचा आहे आणि तू बी काय लेवलची आहे ते कळतंय आम्हाला. तुमच्या बोलण्यातूनच तसं दिसून येत आहे तुम्ही किती तुमचे म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनो, आता तुम्हाला खरं सांगते मी, ह्या माणसांचं कसं झालं या, स्वतः कष्ट करायचं नाही, स्वतः कष्ट करायचं नाही आणि दुसरा माणूस कष्ट करतोय ना त्याला खाऊ द्यायचं नाही, असं ह्या नवरा बायकोची काम आहे. तर ही स्वतः जीवनात काय करू शकत नाही तर म्हणून दुसरा माणूस जी जीवनात काय करत असेल ना कष्टाने त्यांना महाग कसं पाडायचं ही ह्यांच्याकडून चांगलं शिकून घ्यावं.
त्यांच्याकडून चांगलं शिकून घ्यायचं. आणि त्यो भाऊ म्हणणारा बायकोच्या हातात मोबाईल देतो आणि त्यो आमच्या विरोधात तिला व्हिडिओ, म्हणजे आमच्या विरोधात त्याची बायको व्हिडिओ काढती, आमच्याबद्दल काय काय बोलती, काय म्हणतात टोचून कशी घालून पाडून बोलल्याने बोलती. मग ह्यो मुडा कुठं गेलेला असतो वय? भाव आहे भाव, भाव म्हणणारा, भाव म्हणायची सुद्धा ह्याला तर लाज वाटायला लागली माकडाला. कुठल्या भाव असला कोणास ठाव, कुठला कुणाला देऊ नाही असला भाव, स्वार्थी अवलादीचा. ज्या बहिणींनी त्याच्यासाठी काय म्हणतात, ज्या बहिणी त्याच्यासाठी काय करत असत्याला आणि त्यांना जर त्यो असा सारखा ज्या मला तर ते महागच म्हणला होता जहागीरदारीनं, त्या त्या मनकवडीचं काय घेऊन बसता झाबडीचं, त्या ते मोठी लोक म्हणणारी. तर बाई तू आमची कोणच नाही, तू म्हणते ना मेली मी, तू खरंच आम्हाला नकोच आणि आम्ही बी तुला नको. तुम्ही आहे ना, तुम्ही लोक काय लेवलचे आहेत ना, ती खरंच मला तर आहे ना, मी आता ओळखून घ्यायला ओळखून घेतलं तुम्हाला सगळ्यांना. तुम्ही स्वार्थी आणि मतलबी आहे तर घ्यायला पुरती गोड बोलणारे अवलादी. दिलं घेतलं तर गोड, नाही तर सहा महिने दोड. त्याच्यामुळं तुमचं कसं आहे माहितीये का आता, हो का भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, माणसाला किती भांडणं तणणं झाली तरी माया येते. आता काय काय भाऊ बहीण मला परत त्यांचा विषय मी घेतला तर तुम्हाला सांगते, मला बोलत्यात पण म्हणत्यात पण तू त्यांचा विषय घेत जाऊ नको, त्यांच्या संग बोलत जाऊ नको. पण आपल्या मायाला ही काय म्हणतात, आपल्या मायाला ही नाही. आपण म्हणतो जाऊ द्या मरू द्या, भाव हाय, भाऊजय हाय, ह्या दृष्टिकोनातून आपण आहे ना प्रत्येक वेळेस असंही कराय बघतो, पण काय लाय लेवल नाही आहो तशी. आणि सतत अरे करा ना कष्ट जीवनात, तुम्ही बी मोठं वाचाल. आणि स्वतः म्हणती वय आम्ही भिकारी आहे तर आमचं कसं झालंय भिकारी. तुमच्या हातापायात अवसान नाही ना, त्याच्यामुळं हातापायात अवसानच नाही तुमच्या. आणि ती दुसऱ्याला मोठी माणसं म्हणती आणि काय साध्य करती मग बोलून कुणास ठाव, तिच्या जीवाला माहिती तिला काय साध्य करायचंय, भिकारी म्हणून मोठी लोक म्हणून. अगं कष्ट कर कष्ट, फालतूक काय म्हणतात, फालतूक धंदा करण्यापेक्षा कष्ट कर, जीवनात लय मोठी होशील तू. कसं असतं माहितीये का, आपण काय गोष्टी करतो ना, आता राहिली गोष्ट तर तुम्हाला थोडक्यात उदाहरण देते मी भाऊ बहिणींना सांगते. एखाद्याचा संसार जर आपण उद्ध्वस्त करत असेल ना तर त्या संसाराची पण हाय आपल्याला लागत असती, म्हणजे तळतळाट. जर आपण दुसऱ्याच्या संसारात डोकं घालत असलो, काय म्हणतात हा लोकाच, आता बाहेर कुठलं कुटाणं करायचं म्हणलं तर त्या त्या माणसाचा पण पुढच्या संसार असतोच की.
त्या माणसाला काय संसार नसतो वय? आणि लय मी चांगली आणि मी लय चांगली. अगं तू किती चांगली ते आम्हाला माहिती आहे ना ग बाई, कशाला सारखी सारखी सांगते चांगली चांगली. आणि मोठी लोक मोठी लोक तुला जी काय बोलायचंय ना तू स्पष्ट नाव घेऊन बोल, ती बी माझं नाव घे. मोठी लोक मोठी लोक तुला आताशी ध्यान झालं वय? मी तुझ्या व्हिडिओ तुझ्याबद्दल व्हिडिओ बनवलेला, तू महाग चाबर, तू कोणची चाबरी कशी आहेस ती मला माहिती नाही वय. हा, आणि तुला आताशी ध्यान झालं वय व्हिडिओ बनवायला सवड भेटली चाबरीला. अगं चाबरे चाबरे तू कशी आहे चाबरी मला विचारून घे ना, कशाला माझी टूप पेटावती चाबरे. हा, जरा हलव की हात पाय कना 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 कर काम, बघू कशी तू मोठी होत नाहीच. कशाला फालतूक धंदा करत बसतीच फालतूगिरी. आणि एखाद्याचं नाव कानफाड्या पडलं म्हणजे कानफाड्याच पडतं. अगं तू कानफाडीच आहे म्हणूनच तुझं नाव कानफाड पडतंय. आहेत का उलीस तुझ्या सुधरायची लक्षणं? हा, सुधरायची लक्षणं पाहिजेत ना माणसाच्या, ती नाही तर कुठं लांब लांब पर्यंत तुझ्यात कुठं दिसना सुधरायची लक्षणं. आणि तुला कशाला आम्ही बोलतोय बाई, आम्ही तुला फोन करून तरी विचारतो का? आणि आम्ही कोणाला फोन पण लावत नाही म्हणते ना, आम्ही कोणाला काय नाही. आणि तुझा फोन नाही आला म्हणजे काय आम्हाला भाकर नरड्याच्या खालनं उतरायचे नाही का काय? हा, नरड्याच्या खालनं भाकर उतरायची नाही तुझा जर फोन नाही आला तर. तू फोन कर करू नको, काय आम्हाला तुझं घेणं नाही देणं नाही, आणि तुझ्या नवऱ्याचं बी घेणं नाही आणि देणं नाही. बघा उद्या आम्ही विषय सोडून दिल्या तुमचं, जरी त्याचं काय पुढं काय जरी घटना घडल्या कुटानं झालं तरी आमचं काय जाणार नाही त्याच्यात, जाणाराच जाईल. आम्ही घेतली एकदाच परिचिती, आम्ही एकदाच घेतली परीक्षा, कोण कसा आहे कोण कसा नाही. आता आम्हाला घेणं देणं नाही, कोण कुठं गेला कोण कुठं आली, त्याच्यामुळं तू सांगूच नको. आणि हिथं जी तसलं टोचून टोचून बोलायचं काम करूच नको. जी करते ना टोचाय टोचून बोलायचं काम ती बंद कर. स्पष्ट स्पष्ट नाव घे, जसं मी धडधडीत तुझं नाव घेते ना तसं तू माझं घे धडधडीत नाव. मी हाय खंबीर तुला उत्तर द्यायला. आणि आम्हाला कोणाची नाव नाही घ्यायची, आम्हाला कोणाची नाव नाही घ्यायची. आम्ही काय आम्हाला काम आहे ती वय तेव्हा आम्ही तुझ्याच नावाचं प्रवचन करत बसलेलो आहे बघ सारखं. आम्हाला काय उद्योग धंदा आहे तर वय तेव्हा आम्ही बी ते मोकळच आहे ना दिवसभर, आमच्या मागं काय काम नाही धंदा नाही, त्याच्यामुळे तुझं प्रवचनच करावं लागतंय बघ आम्हाला. तुझा तुझ्या नावाचा जप केल्याशिवाय आमचं पोटच भराना असंच झालंय बाया, काय करायचं. आणि माझ्या नावाचा आता इडेव काढत्याल, माझ्या नावाचा आता इडेव काढत्याल, मग तुझ्या नावाचं नाही. तू जर आमचं आम्हाला घेण्या ना देण्याची इडेव मध्ये जर टोचून टोचून बोलत असशील तसली खोल खोल शिरून, मग तुझं नाव नाही घ्यायचं तर काय गावाचं नाव घेणार आहे वय मी? मी तर घेईन बाया, मी तर घेईन. तुला माहित नाही माझा स्वभाव, मी कुणाच्या वाटत जात नाही, जी माझ्या वाटत जाईल तिला सुट्टी बी देत नाही मी, माकडावाने तोंडाची.
आणि जरा काय म्हणतात का नाही, अगं आमचं तर जाऊन दे ग, स्वतःच्या लेकराचाच विचार कर. त्याचं जर भविष्य तुला सुधरवायचं असेल ना, घडवायचं असेल ना, तर मी म्हणती फालतू धंदा बंद कर आणि लेकरावर लक्ष दे, तुझ्यासाठी लय चांगलं होईल. कशाला फालतूगिरी करत बसती बाये. आणि जरा कना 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 काम कर, तिथं दिवाणवर बसून बाता नको हानीत जाऊस निसत्या घरात खाट्यावर बसायच्या आणि बाता हाणायच्या. मी कशीन, मी आशीन, मी आणखीन, मी नाही सांगणार, मी कशी आहे. तू कशी आहे या साऱ्या दुनियाला माहिती आहे. तू तुला जिथं नांदाय दिली ती तुझ्या माहेरच्या लोकांना बी तू कशी आहे ती माहिती आहे आणि साऱ्या दुनियालाच माहिती आहे. तू सांगूच नको तू कशी आहे ती सगळ्या दुनियाला माहिती आहे. पण आता कसं आहे, मी पण जास्त तुमच्या संपर्कात नव्हती ना, त्याच्यामुळं मला आता हिथून माग तर मी तू कशी आहे आणि कशी नाही ही मला नव्हतं माहिती. पण आता व्हिडिओच्या पासून आहे ना, जसं मी तुम्हाला चॅनल खोलून दिला ना, तर तेव्हापासून तू कशी आहे ही मला माहिती व्हायला लागलं. नाहीतर तू कशी आहे ती मी मला बघायला टाइमच नव्हता, कारण की माझा मी अख्खा पहिल्यापासून वेळ माझ्या कामाला दिलेला आहे. मी तुझ्यासारख्या बा फालतू गिरीला नाही दिलेला. आणि मोठी लोक काय बोलतीच, मोठी लोक काय पटतंय तुला? हा मोठी लोक, मोठी लोकांना आमच्या विषयी कमेंट नका करू. मोठ्या लोकांना तू आज दिलं गडे मला आणून, तुझ्या नवऱ्याच्या जीवावर आम्ही मोठं झालो ग, माहेरचं धुवून आणून. मोठी लोक आम्ही, हाय का नाही? जवळ आम्ही गरीब होतो तवर आम्ही आहे ना, जवळ आम्ही काय म्हणतात का नाही हालात दिवस काढत होतो तवा आम्ही नव्हतो, काय म्हणतात आता काय सगळ्याच्या डोळ्यात खुपाय लागलं ग. कष्टाने कमावलं तरी माणसाच्या डोळ्यात खुपतं या बघा, मग एवढा अवघड आहे. आणि सारखी टोचून मोठ्या लोकांवरच लय टोचून बोलायचं. मोठी लोक, कष्ट करणारा माणूस मोठा होतो, त्याला देव फळ देतो. तुझ्यासारखे आहे ना, आता काय बोलायचं माझ्या तोंडाला लय येत आहे, पण मला बोलाय मजबूर करू नको तू, शानी असशील तर. नाही तर मला हो मी सगळं काम बंद ठेवीन, पण स्पेशल तुझ्यासाठीच टाइम काढीन, तुझ्यासाठीच माझा स्पेशल टाइम निघल. मग बघ, माझं डोकं जरा सर्किट आहे ग, म्हणून सांगते तुला. माझा जर तुझ्यासाठी टाइम निघाला ना तर मग बघ. मोठी लोक, मोठी लोक किती भारी बोलती टोचू टोचू, मोठी लोक.
मोठी म्हणजे आबाळाला लागलेली लोक, आणि ती पण पिंकाच्या जीवावर मोठी झालेली लोक. पिंकाचं धुवून आणलं आम्ही आणि मोठी झालो. पिंकाने आमची घरं भरली, मोठी झालो आम्ही, आहे का नाही? मोठी लोक बाहेरची तर आहे ती जाळणारी, पण घरातली सुद्धा आहे ती बाया. घरातली लोक सुद्धा आहे ना, काय म्हणतात, बाप भीक मागू दे नाही, आई भीक मागू दे ना आणि बाप खाऊ दे ना, अशातली गमत झाली. काय नाही. चला भाऊ बहिणीनं, आता मला आल्या होत्या कमेंट बर का काय काय लोकांच्या की भाऊजाईनी बघ तुझ्यावर ब कसा व्हिडिओ बनवलाय आणि भा भाऊजाईनी बरोबर तुला उत्तर दिलं, त्याच्यामुळं मला बघावं लागलं ते व्हिडिओ, नाही तर मी नाही बघत तसल्या माकडांचं. माझ्या मागं लय काम असते ती. हो हो काय मला अजून जम्पर कापायच्यात इकडं पडल्यात हो का, अजून इथं शिवती मी. माझ्या मागं लय काम असतात, मला असल्या फालतू गिरी बायकांच्या नादाला लागायला टाइम नसतोय. फालतू गिरी ज्यांना ना उद्योग धंदा, त्याच्यामुळं ती बातच हाणत बसणार ना. फालतू गिरीवाल्यांना द्यायला टाइम नसतोय माझ्याकडे. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काम चाललंय माझं काम, जेवण नाही मला. आणि ही म्हणते मोठी लोक, अगं मोठी लोक व्हायला लय मेहनत घ्यावी लागती. मोठी लोक मोठं व्हायला ना त्याला नीतिमत्ता पण साप लागती, जी तुझ्या नवऱ्याची आणि तुझी पण नाही नीतिमत्ता तशी. मोठी लोक.